गणेश नाईक स्वतःला बोलले का रावण? रावण कोण आणि राम कोण? रावणामध्ये जे असलेले गुण आहेत ते कुणात आहेत हे अख्ख्या जगाला माहित आहे.
गणेश नाईक स्वतःला रावण म्हणालेत का, असा सवाल शिवसेना खासदार Naresh Mhaske यांनी केला. यातून त्यांनी अप्रत्यक्षपणे नाईकांना 2022च्या प्रकरणाची आठवण करून दिली आहे का, अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
मी नाईक साहेबांना 1993 पासून ओळखते आणि आमचा एक मुलगा पण आहे.
तर काय होतं ते प्रकरण? गणेश नाईक यांच्यावर एका महिलेने 24 तासात 2 गुन्हे दाखल केले होते. बलात्कार केल्याचा आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप तिने केला होता. या महिलेने तेव्हा अनेक धक्कादायक खुलासे केले होते.
एवढे वर्ष मी त्यांच्याबरोबर राहिलेली आहे, मी त्यांच्या मुलाची आई आहे.
त्यावेळी महिला आयोगाने गणेश नाईक यांना अटक करण्याची सूचना देखील दिली होती. अर्थात या प्रकरणाचं पुढं काय झालं हे कोणालाच माहीत नाही, पण गणेश नाईक यांच्या पुढच्या कारकिर्दीत मात्र प्रत्येक वळणावर हे प्रकरण त्यांची भेट घेत राहील असं दिसतंय. तुम्हाला अशा आणखी कुठल्या प्रकरणाबद्दल माहिती असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.